नमस्कार. तुझे अनंत देव्हारे या मथळ्याखाली आज आपण पुढची फुलांची ओंजळ वाहणार आहोत. ते एका छोट्या बावीशीच्या वयातल्या नवऱ्या मुलीला तिच्यातलं देवत्व म्हणजे भक्ती किंवा श्रद्धा ही भल्या भल्यांना शक्य नाही. तो क्षण मी टिपला, माझ्या रुजला आणि मला काही प्रश्नाचं उत्तर मिळालं. ती अनुभूती. श्रद्धा. श्रद्धा म्हणजे केवळ अंधविश्वास. माहीत नसलेल्या गोष्टींवर कोण विश्वास ठेवणार? मनाचे खेळ सारे. तरुणाईंचे ताशेरे जोर जोरात झडत होते. यांना कोण सांगणार? खरं तर हे कोणाचं ऐकणार? पण मलाही वाटतं की श्रद्धेच्या नावाखाली आपण बऱ्याच गोष्टी करतो. देवदर्शन, जप, याग, स्तोत्रपठण, पारायण, प्रदक्षिणा, नवस, पूजापाठ, एक ना हजार गोष्टी. पण खरी श्रद्धा काय आहे हे आपल्यालाही सांगता येत नाही. मग जे काय आपण करतो ते सवडीनं, सोयीनं, आशेनं की भयानं, आवडीनं की स्वार्थानं, की अंगवळणी पडलेल्या सवयीनं. देवाला गेलो तर चालणंही होतं, बाजारहाटही होतो. पण जर एखाद दिवस देवळात गेलं नाही तर चिडचिड होते. ही श्रद्धा आहे का? का हे ॲडिक्ट होणं आहे? खरंच आपण स्वतःच स्वतःला या गोष्टी विचारून पाहिल्या पाहिजेत. आपल्या श्रद्धेच्या संकल्पनेला पुन्हा पुन्हा लखलखीत केलं पाहिजे, तपासून पाहिलं पाहिजे. उगाचच व्याख्येच्या कट कचाट्यात अडकायचंच कशाला, असा विचार मनात चालू असताना माझी मैत्रीण घरी आली. माझ्याच वयाची, वीस बावीस वर्षाची होती तेव्हा. लग्नाची पत्रिका दिली. अगदी आनंदी. घरची गरिबी म्हणजे अगदी अठरा विश्व दारिद्र्य म्हणावं अशी, पण चेहऱ्यावर हास्य एखाद्या गर्भश्रीमंत मुलीच्या, कुलीन घरातल्या स्त्रीच्या हास्यावर असावं इतकं पवित्र आणि चैतन्यदायी. ही घरची गर जबाबदारी पेलणारी मुलगी, गरिबी असली तरी समाधानी, मनात श्रद्धा, प्रेम, कृतीत तडफदारपणा, मोजक्या शब्दात आग्रहाचं निमंत्रण दिलं, मनापासून दिलं आणि निघाली. अगं जरा थांब, पण हिला थांबायला वेळ कुठे? म्हटलं खूप ठिकाणी जायचं असेल ना? तशी म्हणते नाही, आजची निमंत्रणं तर आटोपली.
मग मग आता का घाई करतेस? आताच खरी घाई आहे, कारण मला आईंच्या मंदिरात चालली आहे ना मी, तिथं जायचं आहे. आईंच्या म्हणजे कलावती आईंच्या, ज्यांना ती सद्गुरू मानत असे. असं म्हणून मी थांब पुन्हा म्हणायच्या आत सायकलवर टांग मारून कलावती आईंच्या मंदिरात पळाली सुद्धा. जरा वेळानं शेजारी गेले. तिन्ही सांजेची वेळ होती. देवाजवळ दिवा वगैरे लावला नव्हताच. वातावरण थोडं उदास वाटलं. रेडिओ बंद होता, म्हणजे बातम्या पण ऐकत नव्हत्या. तेव्हा टी व्ही नव्हतेच घरोघर. अवेळी मी घरात गप्पा ठेका ठोकायला आली आहे का काय असं वाटलं. आणि घरची त्या मंडळी जी मोठी होती वृद्ध, ती जरा दचकलीच. विचित्र नजरेनं माझ्याकडे बघायला लागली. संध्येची वेळ, हसणं खिदळणं याला बंदीच जणू त्या घरात. मैत्रीण म्हणाली, ये, वडील श्रद्धाळू आहेत, कर्मठ आहेत, नियम मोडत नाहीत, म्हणून बिचारी दचकतच मला आत ये म्हणाली. म्हणली, अगं कालच सोळ्याचा तांबा तांब्या खालनं भरून वर घरात येत होते, तो आणताना वाड्यातला पाच वर्षाचा मुलगा यांना शेवला. झालं, इतके भडकली की ते सगळं पाणी त्या लहान मुलाच्या डोक्यावर ओतून दिलं. भर थंडीत त्यांचा हा पराक्रम नव्हे क्रौर्य पाहून किंवा ऐकून मला हुडहुडी भरली. हे यांचं सोवळं काही नितांत सोवळ्यावरची का देवावरची श्रद्धा? पाणी पुन्हा भरता आलं असतं, पण दुसऱ्याचं मूल आजारी पडलं आणि काही बाई झालं असतं तर? आमच्या मालकीणबाई श्रावणात रविवारी मौन पाळत बारा वाजेपर्यंत. व्रात्य मुलं मुद्दामच त्यांना काही काही प्रश्न विचारत, काही बाई विचारतच राहत. मग त्यांना त्या भंडावून सोडत. मग त्या हात वारे करून काही उत्तर देत आणि समजली नाही तर अंगावर धावत येत. मग मुलं हसत खिदळत पळत जात. श्रावणातल्या दर रविवारची एक मजाच असे. त्या रागही सोडू शकत नव्हत्या आणि त्या रविवारचं मौनही सोडू शकत नव्हत्या. किती श्रद्धेनं व्रत पाळत होत्या, ओठाला कुलूप, पण मनात अनेक कारस्थानी चाव्या त्यांनी अगदी आतल्या कप्प्यात जपून ठेवल्या होत्या. रागारागानं, कारण त्या सगळे नळ अडवायच्या. आम्ही वर राहणारी माणसं पाणी कसं भरणार? पण काही विचारायला गेलं तर ह्यांचं मौन आणि नळ मोठ्या आवाजात. काही गळतायत, काही धोधो वाहतायत.
ही यांची श्रद्धा का अजब खोडी. खाली जरा पुढं गेलं की ज्ञानेश्वरी वाचणारं एक महिला मंडळ होतं. लग्नाच्या आहेराची चर्चा करायची म्हणून पंधरा मिनटं आज त्यांनी ध्यानाला डिस्काउंट दिला होता. चर्चा महत्त्वाची, तिथं वेळ कसा ॲडजस्ट होणार म्हणून पारायणातला वेळ कमी केला. मग आहेर, बजेट, कॉन्ट्रीब्युशन, किती मुद्दे. मग वाचन थोडं कमी वेळ झालं तर काय बिघडलं, कारण लग्न जवळचं. हे नित्यनेमाचं वेड एरवी या म्हाताऱ्या बायका जोरात चालवायच्या. अगदी अभिमानानं सांगत, सून आजारी आहे पण आले पळून, नातवाला बघायला कोणी नाही. पण काय आहे, करमत नाही ना सत्संग चुकला की. देव आहे सांभाळणारा, नाही का हो? अशी यांची श्रद्धा दुटप्पी बघून लग्नाच्या कॉन्ट्रीब्युशनसाठी पंधरा मिनटं पारायण कमी झालेलं चालेल, पण आजारी सुनेला पाहून नातवाला सांभाळायचं असेल तर पारायणाला खडा झालेला मात्र चालणार नाही. असली बेगडी, स्वार्थी, थोडं कपट असलेली भावना श्रद्धा म्हणता येईल का हो? मन अस्वस्थ होत चाललं होतं. खरंच नक्की श्रद्धा म्हणजे काय? लग्नाचा दिवस उजाडला. मी पण सकाळपासून चिंतनात मग्न होते. काय घालू, काय नेसू, गजरा आणून ठेवायला पाहिजेत. त्या नादात ना मलाही वेळ झाला नाही, माझा जप राहिला. बरं जाऊ दे, उद्या डबल करू, एका मनाचा विचार. जणू काही जप म्हणजे दुधाचा रतीब आहे, आज राहिला तर उद्या डबल घालायला. या सगळ्या नादात देवाचं वगैरे काही झालं नाही हो. करायची इच्छा होती, झालं नाही. चांगली दोन तास आधी कार्यालयात गेले, नट्टाफट्टा करून म्हटलं आपण आपल्या मैत्रिणीला नटवावं, कारण तेव्हा ब्युटी पार्लरचं फॅड नव्हतं. मैत्रिणीसाठी अगदी हौशीने आपल्या नवरी मुलगी बनणाऱ्या त्या मैत्रिणीला मनापासून सजवायच्या, आपल्या घरचं सामान आणायच्या, आपला वेळ द्यायच्या, अगदी प्रेमानं नटवायच्या. काही जणी तर नवऱ्या मुलीपेक्षा आपणच नटण्यात मशगूल असायच्या. दारातच अत्तराचा सुगंध, भरजरी साड्यांची सळसळ, बायकांची अगदी लगबगीने पळापळ, रुखवताची तयारी ते रुखवत मांडायची धावपळ. छान वाटलं, अगदी मस्त वाटलं. आता म्हटलं मैत्रिणीकडे जावं, आहेत दीड दोन तास, तिला मेकअप थोडा करून द्यावा. अर्ध्या पाऊण ताससुद्धा लागत नाही हो, त्यावेळेस एवढा वेळच लागत नसे.
नवऱ्या मुलीच्या खोलीत मी जाणार अगदी आत्मीयतेनं गेले होते. आत शिरणार तर तीच बाहेर आली. अगदी साधी एक साडी गुंडाळलेली, केशभूषा वेशभूषा विसरली का काही, अशी काय आली. हातावर मात्र नवेली मेहंदी, डोळ्यात एक तेज आनंद, गालावर हसू. पण पटकन ती बाहेरच पडली. अहो, पायात चप्पलसुद्धा घातली नाही. मी म्हटलं, संध्याकाळचं लग्न गोरज मुहूर्ताचं आणि ही साडेतीन पावणे चारला कार्यालयातनं बाहेर चालली, हातावर ओली मेहंदी आणि अहो एकटी नवरी कुठं चालली आहे? मी तिच्या आईला विचारलं, अहो काही काम आहे का? आम्ही करू, आम्ही कशासाठी इतक्या लवकर आलो आहे? गोडसं हसून तिची आई म्हणाली, तिलाच विचार. आईच्या बोलण्यात थोडी काळजी पण होती. मी म्हटलं, अगं सांग ना का, आम्ही करतो. ती पण गोडसं हसली आणि म्हणाली, नाही ते काम माझंच आहे, मलाच करायला हवं. आणि सायकलवर टांग मारून पसार झाली. दीड तासावर लग्न, पाया अनवाणी पायानी नवऱ्या मुलीची वेशभूषा व्हायची आहे, केशभूषा व्हायची आहे. आलेच ग अर्ध्या तासात असं मला ती सांगून गेली. आवाज दिला, मला इग्नोर नाही केलं, पण पुढे मात्र लगबगीनं निघून गेली. मी मागे वळून तिच्या आईकडे पाहिलं तर आई पण शांत, थोडी उलट अधिकच प्रसन्न किंवा समाधानी आता वाटत होती. मगाशी थोडी काळजी वाटत होती, आता मात्र समाधान. मला काही उलगडे ना हो, हा काय प्रकार आहे? ही आत्ता मेकअपला निघाली? अहो दोन तीन तास जातील. मला अडवून आई म्हणाली, मेकअपला नाही ग, सेवेला चालली आहे. सेवेला? कोणाच्या? नवरी मुलगी? अगं जरा ऐकून घे. कलावती आईंच्या मठात सेवेचा महिना होता तिचा हा. त्या तिच्या सद्गुरू आहेत. पण लग्न त्याच मुहूर्तावर ठरल्यामुळे नेमका लग्नाचा दिवस हा त्या महिन्याचा तिचा शेवटचा दिवस आला. आम्हाला मुहूर्त तर चुकवायचा नव्हता, मग मुलीनेच मार्ग काढला. तिला सेवा चुकवणं आवडत नाही आणि म्हणून ती म्हणाली, आई आत्ताच आले, मेकअप का होईल पाच मिनिटात. पण माझ्या महिनाभराच्या सेवेमध्ये केवळ या किरकोळ कारणांसाठी मी खंड पडू देऊ का गं? तू जशी माझी आई तशी ती माझी जन्मजन्मांतरीची आई आहे. तीच माझी माय आहे, तीच माझा बाप आहे. तिच्यापासूनच मी जन्माला आली आहे. परब्रह्मस्वरूप माझ्या सद्गुरूंच्याच ठिकाणी पुन्हा मला विलीन व्हायचं आहे. आई, माझ्यावर विश्वास ठेव, मी नीट जाईन आणि नीट येईन. आणि खरंच म्हणून सायकलवर टांग मारून ती स्वतः निघून गेली होती. हे पूर्ण सत्य आहे. हे मात्र ऐकल्यावर मला सकाळचा माझा नट्टाफट्टा, ते गजरे, तो बाजार, ते देवाला जायचं राहून गेलं, ते रोजचा जप राहून गेला, असं उद्या करू, हे सगळे विचार माझ्या मनात घोंगावू लागले. खरोखरीच मला त्रास देऊ लागले. पण तेवढ्यातच एक माझ्या लक्षात आलं की ती ज्या भावनेनी, विश्वासाने इतक्या महत्त्वाच्या दिवशी बाहेर पडते, ती भावना म्हणजेच श्रद्धा. तिच्या श्रद्धेला कशाला धक्का लावायचा? आणि लटकन माझ्या मनात प्रकाश पडावा तर उत्तर सापडलं. ही खरी निरंतर आणि अविरत नियमित कुठलाही सबब न सांगता करता येणारी अशी श्रद्धा. आणि त्या मुलीनं मोठ्या श्रद्धेनं आईंच्या चरणी मस्तक झुकवलं, लग्न लागलं आणि आज तिची मुलं विदेशी गेली तरी त्याच श्रद्धेनं आईंची सेवा करतात. हा खरा श्रद्धेचा संस्कार बीजात होता म्हणून अंकुरात आला आणि पुढे तो देशी विदेशीही फोफावला आणि आजही त्याच श्रद्धेने पूर्ण परिवार जी भक्ती दाखवतो. काळ गेला, देश बदलले, परिस्थिती बदलली, परंतु संस्कार ढळला नाही. हीच खरी श्रद्धा. म्हणून मीही माझ्याच वयाच्या त्या मैत्रिणीला तिच्या श्रद्धेपुढे नतमस्तक होऊन अशी श्रद्धा देवाजवळ मागण्यासाठी तिला भावफुलं वाहते आणि परमेश्वराला पुन्हा वंदन करते. धन्यवाद.